शासनाकडून दिव्यांगांसाठी विविध योजना सुरू आहेत, मात्र ह्या योजनांची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचत नसल्याने दिव्यांग योजनेपासून वंचित राहतात. त्यामुळे अंबरनाथ तालुक्यातील दिव्यांग बांधवांना ह्या योजनांची माहिती व्हावी यासाठी उमेद या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून उपक्रम राबवला जात आहे. अंबरनाथ तालुक्याचे शिवसेना तालुका प्रमुख बाळाराम कांबरी यांच्या चामटोळी परिसरातील शिवसेना शाखेमध्ये दिव्यांगांसाठी हे अर्ज कोणतेही शुल्क न आकारता भरून दिले जाणार आहेत. अर्जासाठी लागणारे दिव्यांगांनी कागदपत्र घेऊन येत त्या ठिकाणी मोफत अर्ज भरून दिले जाणार आहेत. शिवाय अर्जाच्या माध्यमातून शासन दरबारी पाठपुरावा करून त्या दिव्यांग बांधवाला त्या शासकीय योजनेचा लाभ मिळेपर्यंत पाठपुरावा केला जाणार आहे. या विभागातील शासकीय कर्मचाऱ्यांची संख्या कमी असल्याने दिव्यांगांसाठी असलेल्या या योजनांचा प्रसार करण्यासाठी शासन कमी पडत आहे आणि त्यामुळे सामाजिक संस्थांच्या माध्यमातून दिव्यांगांना ह्या शासकीय योजनांची माहिती मिळावी आणि त्यांचा जास्तीत जास्त लाभ त्यांना मिळावा, त्यासाठी प्रयत्न सुरू झाले आहेत.
आज दिव्यांग लोकांसाठी शासनाने खूप योजना काढलेल्या आहेत, पण त्या योजना दिव्यांग लोकांपर्यंत पोचत नाही. शासनाचे प्रतिनिधी त्या योजना बरोबर पोचवत नाही. त्याच्यामुळे आज उमेद फाउंडेशनचे मी आभार मानेन का त्यांनी दिव्यांग लोकांसाठी घरोघरी जाऊन या योजनेचा लाभ त्यांना देण्याचा प्रयत्न केला आणि ते आज माझ्याकडे आलेत का दिव्यांग लोकांना त्या योजनेचा लाभ देण्यासाठी. तर मी माझं ऑफिस आहे, कार्यालय, सापेगाव पोद्दार संकुल गेट नंबर 3 इथे माझं कार्यालय आहे. इथे ऑनलाईन फॉर्म मोफत भरण्याची सुविधा मी इथे ठेवलेली आहे. ज्या ज्या दिव्यांग लोकांना या योजनेचा लाभ घ्यायचा असेल त्या सर्वांनी इथे येऊन आपले फॉर्म भरावे. अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क साधावा. आम्ही त्यांना पूर्ण माहिती देऊ, कुठल्या योजना आहेत, कशा योजना आहेत आणि ज्या योजनाला काही पेपर लागतात त्याची माहिती देऊ. त्यांनी पेपर घेऊनच यावे आणि मग आपण त्यांना इथे त्यांचे ऑनलाईन फॉर्म भरावे आणि ती योजनेचा लाभ त्यांना पुरेपूर कसा भेटेल तोपर्यंत आम्ही प्रयत्न करणार त्यांना योजनेचा लाभ देण्याचा.
नक्की आजचा पत्रकार परिषद घेण्यामागचा उद्देश काय?
सर, सर्वात आधी thank you सर्वांना की तुम्ही लोक आले इथे. सर, ह्याचा मागचा उद्देश हे आहे की उमेद फाउंडेशन आता युद्ध पातळीवर लोकांपर्यंत ही योजना पोहोचण्याचं काम करते जे आणि ही योजना तालुका जिल्ह्यातली आहे आणि जे 14 योजना आहेत हँडिकॅप लोकांना आणि इथे येऊन बदलापूर वांगणीचे लोक इथे, डिसेबल लोक इथे येऊन फॉर्म भरू शकतात. दादांचा ऑफिस आहे गेट नंबर 3ला त्यांची ऑफिस आहे. इथे येऊन फॉर्म भरू शकतात आणि मोर कॉन्टॅक्टसाठी मला कॉन्टॅक्ट करू शकतात. माझं नाव मी सांगतो, माझं नाव अमित जयस्वाल आहे आणि मी उमेद फाउंडेशनमध्ये ॲज अ जनरल मॅनेजर काम करतो. माझा मोबाईल नंबर 8108919206 आहे आणि सगळं कागदपत्रे घेऊन आले, पोद्दार गेट नंबर 3 आणि शिवसेना शाखा मध्ये फॉर्म भरण्यात येईल. ऑनलाईन फॉर्म आहे. आणि उमेद फाउंडेशन 2011ला स्टॅब्लिश झाली. ही पेन इंडियामध्ये कामं करते, डिसेबलवर कामं करते, विडोजवर कामं करते.